तर कॉलरचा फुल बाहीचा ब्लाऊज असा बसतो अंगात, तर त्याचंच आपण आज स्टिचिंग बघणार आहोत, म्हणजे पूर्ण ब्लाऊज मी शिवून दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर कट केलेला व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आता मी सगळे पार्ट वेगवेगळे करून घेतलेले आहे. तर स्लीव्जला आहे ना जोड द्यायचा होता, त्याच्यामुळं म्हटलं पहिला जोड देऊन घ्यायचा. पहिल्यांदा बाही करायची, नंतर पाठीची बाजू आणि मग पुढची बाजू, म्हणजे ब्लाऊज पण पटापट आवरतो आणि वेळ जास्त लागत नाही या पद्धतीने. तर आपण जो जोड होता ना तो थोडासा जोड देऊन घेणार आहोत सुरुवातीला आणि मग बरोबर एकावर एक ठेवून जास्तीचा कपडा कट करून घेणार आहोत. आणि मी पुढची बाजू पण म्हणजे वळण नव्हतं दिलं ते पण देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने. आणि स्लीव्ज कट करताना जर कॉलरचे असेल तर आपल्याला आहे ना म्हणजे उतार जो आहे ना तो 3-3.5 इंचाचा द्यायचा असतो. जर छोटी स्लीव्ज असेल तरी पण 3.5 इंचाचाच द्यायचा आणि मोठी असेल तरी पण. त्यामुळे काय होतं की आपला आहे ना स्लीव्ज अगदी व्यवस्थित बसती आणि कुठं चुन्याने जास्त घोळ वगैरे येत नाहीत. तर आता मी खालच्या बाजूला आहे ना एक टीप मारून घेतलेली आहे आणि नंतर आता मोजून घेते आणि मोजून घेतल्यानंतर आता एक मोठी टीप द्यायची, जेणेकरून नंतर आपल्याला हातशिलाई करता येते. कारण हा जो ब्लाऊज पीस आहे हा 2x2चा सिंगलचा आहे, त्यामुळं जर अस्तरचा असेल तर तसं होत नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला व्यवस्थित मार्जिन करून घ्यायचं आणि मोठी टीप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. स्लीव्ज आहे ना बाजूला ठेवून घेतोय आणि आता पाठीची बाजू बघते. तर पाठीच्या बाजूला काय करायचं, कॉलरच्या ब्लाऊजला टक्स टाकायचे नाही, म्हणजे मी तरी टाकत नाही. आणि आता आपण आहे ना कंबरपट्टी जोडून घेणार आहोत. कंबरपट्टी 1.5 इंचाची असेल तर म्हणजे 1.5 इंचाचीच घ्यायची. व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आपल्याला. आणि टीप मारताना काय अर्धा इंच सोडूनच टीप मारायची, दाब टीप देऊन घ्यायची आणि लगेचच फोल्ड करून एक मोठी टीप टाकून घ्यायची. आणि हात शिलाई केल्यावरती ब्लाऊज एकदम छान बसतो आणि पाठीच्या बाजूला पण व्यवस्थित दिसतं अशा पद्धतीने. तर बघा आपले ना टीप मारून झालेले आहे. आणि त्या एकमेकांवरती ना पाठीची बाजू ठेवायची. आणि एक छोटी टीप म्हणजे ना आपला कमरघेर जो आहे ना तो लगेचच आखून घ्यायचा, म्हणजे फिटिंगच्या वेळेस आहे ना मोजमाप करायची गरज पडत नाही. लगेच शोल्डर बघायचा, दोन्ही बाजूला आखून घ्यायचं आणि ती बाजू म्हणजे बाजूला ठेवून द्यायचं. आता पुढची बाजू आपण जॉईन करून घेणार आहोत. तर आता प्रिन्स कट आहे, व्यवस्थित असा कोणतीच बाजू खेचायची नाही, नॉर्मल पद्धतीने जॉईन करायचं. एक डबल टिप टाकून घ्यायची. डबल टिप टाकली की म्हणजे उसवायची वगैरे काही टेन्शन येत नाही अशा पद्धतीने. तर आपली टिप मारून झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता कसा आलेला आहे. तर आता अशाच पद्धतीने आपण दुसरी पण बाजू जॉईन करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित हळूवार जोडायचं, म्हणजे काय होतं की कमी जास्त होतच नाही, एकदम व्यवस्थित आणि ॲक्युरेटच येतं.
काय होतं प्रिन्स कट अगदी व्यवस्थित म्हणजे बसण्यासाठी का कोणती गोष्ट करायची फॉलो, तर तेच मी आता तुम्हाला सांगणार आहे की आपला कट वगैरे छान येतो, पफ पण छान येतो. पण मी आता जे मार्जिन केलेलं आहे ना, वरून गळ्यापासून 4 इंचावरती घ्यायचं आणि 1-2 इंच तिरकी टीप टाकून घ्यायची. मग ह्या तिरक्या जो कट आहे ना आपला, त्या कटने ना अंगात ब्लाऊज छान बसतो. म्हणजे ना जो आपला प्रिन्स कट आहे ना त्याला सपोर्ट मिळतो ह्या बाजूने आणि आपली छाती व्यवस्थित बसते, त्यामुळं ही टीप टाकून घ्यायची. तर मी दोन्ही बाजूला टीप टाकून घेतली. छाती घेर 8.5 8 असेल तर नाही टाकायचा असा टक्स, पण जर 9च्या पुढं असेल छाती घेर तर हा टक्स नक्कीच टाकायचा. आपली ना लुकाची पट्टी काढण्यासाठी ना जवळजवळ 2 इंच घ्यायचा आणि उलट्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आणि मधोमध टीप मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला हुक लावायला तिथे जागा राहते. आणि हुकाची पट्टी आहे ती 1.5 इंचाची घेऊन वरून डायरेक्ट आतमध्ये फोल्ड टीप मारून घ्यायची. तर काय करायचं आता आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे तर त्या अगोदर पाठीची बाजू ठेवायची आणि आपल्याला किती खाली राहते किंवा बरोबर मार्जिन घेते का ते बघायचं आणि त्यानुसार थोडं नॉर्मल असं कट करूनही ना 1-1.5 इंचाची पट्टी आपण ठेवून अगदी सरळ टीप मारून घ्यायची आणि आतमध्ये कमरेला जशी आपण पट्टी टाकतो ना त्या पद्धतीने दाब टीप देऊन पट्टी टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर पाठीच्या बाजूला ठेवून बघायचंच, कारण कळतं आपल्याला की आपल्याकडून किती जास्त झाले किंवा कमी झाले. आणि प्रिन्स कटला पुढची बाजू नॉर्मल अर्धा इंच जास्तच घ्यायची, मग आपल्याला म्हणजे कट वगैरे केलं तर काही टेन्शन येत नाही, पण कमी पडलं तर खूप म्हणजे ब्लाऊज कमी येतो बरं का, त्याच्यामुळं. तर बघा आपली दोन्ही बाजूला टीप मारून झालेली आहे, दोन्हीचा पफ पण अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता पुढचा गळा म्हणजे बघून घ्यायचा. आता बघा आपली उंची बरोबर 14.5 इंच आलेली आहे आणि आता इथे पण शोल्डरच्या बाजूला पण 14.5 इंच बघायचा आणि पुढचा गळा बघून घ्यायचा. आता दोन्ही बाजूला सरळ रेष मारून घ्यायची आणि जो चौकोन आहे ना तो आखून घ्यायचा, कारण आहे ना आपला गळा जो असा निमुळता पुढच्या बाजूला येतो ना तो नाही, डायरेक्ट असा गोलच आला पाहिजे. त्यामुळे असं आखून घ्यायचा आणि नॉर्मल असा कट देऊन घ्यायचा आपल्याला, अगदी किंचित साचा, जास्त नाही, अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता आपला ॲक्युरेट असा एकदम बरोबर असा गोल गळा आलेला आहे. तर आपला शोल्डर मोजून घ्यायचा व्यवस्थित, ह्या बाजूचा पण आखून घ्यायचा आणि शोल्डरपासून खाली एक 3.25 इंचावरती आपल्याला खून करून घ्यायची आहे. हे पहा कॉलरसाठी खून करून झालेले आहे. आता आपण शोल्डर व्यवस्थित असं जोड जॉईन करून घेणार आहोत आणि अगदी सरळच जोडायचा, कुठं कट वगैरे द्यायचं नाही, तिरका जोडायचा नाही. त्याने काय होतं आपले कॉलर व्यवस्थित बसत नाही आणि शोल्डरमध्ये घोळ येतो, काखेमध्ये नॉर्मल तिरका येतं त्याच्यामुळं.
डायरेक्ट सरळ टीप मारून घ्यायची. तर बघू शकता आपली सरळ टीप मारून झालेली आहे. आणि तर आपल्याला आहे ना स्लीव्ह जोडायचे आहे. त्या अगोदर आपण काय करणार आहोत की पुढच्या बाजूला कमरघेर आखून घेणार आहोत आणि पुढच्या आणि पाठीची बाजू सरळ आहे का ती बघून घेणार आहोत. कमी जास्त झालेली नाही आहे ना. जर कमी जास्त झालेली असेल तर आपल्याला नॉर्मल असं कट करून घ्यायचं आहे, एक अगदी नॉर्मल जास्त नाही. मग पुढची बाजू पुढच्या ह्याला आणि पाठीची पाठीच्या बाजूला असे दोन्ही बाजूला दोन्ही स्लीव्ज आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. मग काखेत सरळ टीप येते आणि काखेचा जो आपण स्लीव्ह जोडतो ना ती बरोबर पुढं मागं होत नाही, त्यामुळं तर डबल टीप मारून घ्यायची आहे आपल्याला स्लीव्ह जोडताना पण अशा पद्धतीने. काय होतं कॉलरचं ब्लाऊज शिवताना ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात ना त्या लवकर आपल्या लक्षात येत नाहीत आणि आपण घाबरतो की बाबा आपल्याला जमल का नाही जमल. तर काही टेन्शन नाही, डायरेक्ट कट करायचा, शिवायचा आणि घालून बघायचा. गिरायकाला म्हणजे कस्टमरचा पहिल्यांदा नाही शिवायचा, सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचा शिवायचा. स्वतःमध्ये काय कमी जाणवती त्यानुसार आपण समोरच्याचा ब्लाऊज शिवायला घ्यायचा आणि छान येतो फिनिशिंगमध्ये. जेवढी आपण प्रॅक्टिस करेल ना तेवढा आपला ब्लाऊज छान जमतो आणि चुका लक्षात येतात हळूहळू. तर आपला कमरघेर आहे ना, आपण कवर शिलाई घालणार आहोत, तर कमरघेरापासून 1 इंच घ्यायचं पलीकडं आणि डायरेक्ट सरळ टीप मारून घ्यायची. आणि जे शिल्लक राहिलेलं आहे ना थोडंसं कडेला तर ते कापड आपण कट करून घेणार आहोत. आता ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पण बाजूला स्लीव्ज जॉईंट करून घेणार आहोत. तर ह्या बाजूला स्लीव्जला पण 2 टीप मारून घ्यायच्यात आपल्याला डबल. आणि जरी फिटिंगच्या बाजूला कमी जास्त नॉर्मल राहिलं तरी हरकत नाही, फिटिंगमध्ये ते कट होऊन जातं. अशा पद्धतीने आपली स्लीव्ज जोडून घ्यायची आपण. आणि ह्या बाजूला पण आपण कवर शिलाई देऊन घेणार आहोत, जसं आपण मगाशी ह्या बाजूला दिली त्या बाजूला. आता काय करायचं आहे, आता आपल्याला आहे ना जो शोल्डरपासून 3.25 इंच घेतलेला ना तिथून खाली आपल्याला आहे ना गळपट्टी करून घ्यायची आहे. तर एक 0.75 इंच कापड घ्यायचं आणि व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आणि जिथं आपण कॉलर जोडणार आहोत तिथे ना कट देऊन घ्यायचा आणि तिथून आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे असं केल्याने काय होतं, आपली फिनिशिंग खूप छान येते बरं का पुढच्या गळ्याला आणि पुढच्या जे कॉलर जोडतो ना त्या बाजूला अगदी व्यवस्थित. आणि दुसऱ्या बाजूला पण सेम आपण तसंच करून घेणार आहोत. खूप बारकाईने आणि लक्षपूर्वक बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही चुकणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला शेवटी कॉलर जॉईन करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता कशी फिनिशिंगमध्ये व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला आहे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कॉलर आपण आहे ना व्यवस्थित अशी कशी जॉईन करायची किंवा किती काढायची, काय करायचं ते आपण बघणार आहोत. तर जिथं आपल्याला 3.25 इंच आपण घेतलेलं तिथून आहे ना शोल्डरपासून ते पूर्ण आपले ना मोजून घ्यायचं किती भरतं आहे, तर 6.5 इंच भरतं आहे म्हणजेच 13 इंच. तर हे कॉलरचंच कापड मिळतं कडकमधलं, तर ते आणायचं. कॅनव्हासवरती काय होतं की लूज पडतं, त्यामुळे ते नाही वापरायचं. तर त्याच्यावरती बरोबर एक इंच, 1 ते 0.75 इंचापर्यंत आपण आहे ना कॉलर आखून घ्यायची आणि जेवढं आपलं मार्जिन आहे तेवढं. तर तुम्ही बघू शकता मी 13 इंच कॉलर घेतलेली आहे आणि नॉर्मल असा तिरकासा कट देऊन घ्यायचा. मी दाखवते गोलाकार त्या पद्धतीने. तर सुरुवातीला आहे ना खालच्या बाजूला आपण आहे ना कॉलरच्या डायरेक्ट अशी टिप मारून घ्यायची व्यवस्थित अशी आणि बाजूचं कापड असं नॉर्मल असं कट करून घ्यायचं, एक टिप मारायला जागा ठेवून अशा पद्धतीने. आता सेम आता दुसरं कापड पण तसंच घ्यायचं आणि ती कॉलरला आहे ना खाली आपल्याला जोडण्यासाठी एक दोन रेषा ज्या आपण म्हणतो ना मार्जिनसाठी ठेवायच्या, म्हणजे जॉईन करण्यासाठी, आणि मग लगेचच वरच्या बाजूला अशी टीप मारून घ्यायची व्यवस्थित अशी सरळ. आणि जिथं आपण कॉलर जॉईन करणार आहे तिथं नॉर्मल किंचितसं ठेवायचं आणि तिथंच आपली टीप कट करायची. तर बघू शकता आपली कॉलर कशी आलेली आहे. जास्तीचं कापड कट करून घ्यायचं आणि कॉलर पलटी करून घ्यायची. आणि तुम्ही म्हणजे इस्त्री पण फिरवू शकता, म्हणजे व्यवस्थित असं कडक राहतं, पण ते कॉटनचं कापड असल्यामुळं हे कडक राहिलेलं आहे. तर मधोमध खून करून घ्यायची आणि शोल्डरला पण आपण मधोमध खून करून घ्यायची. आणि जे आपण मार्जिन सोडलेलं होतं, जिथं टिप नव्हती मारली तिथून आपल्याला ना व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. मधूनच चालू करायचे कॉलर जोडायला, म्हणजे बरोबर मधोमध बसते, कुठं म्हणजे पुढं मागं जास्त होत नाही. तर मी दाखवते बघा त्या पद्धतीने आपल्याला आहे ना टिप टाकून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण सेम तशीच टिप टाकून घ्यायची आहे. तर सगळ्यांचं माप थोडंसं वेगळं असतं, पण शिवण्याची पद्धत हीच राहते. त्याच्यामुळे ना कॉलरचा ब्लाऊज जर आलाच तुम्हाला वेगळ्या मापाचा किंवा कशाचा, तर फक्त माप चेंज करायचं आणि स्टिचिंग म्हणजे शिवायचं सेम ह्याच पद्धतीने. तर ते जे आतलं कापड आहे ना कॉलरची जी टीप आहे ते आतमध्ये दुमडायची आणि वरून अशी टीप मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज व्यवस्थित येतो आणि कॉलरला पण टीप वगैरे वर खाली दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता कसं प्लेन दिसत आहे. तर सरळ टीप मारून घ्यायची आणि जिथं शोल्डरला आपण टीप मारलेली आहे, शोल्डर जॉईन केलेलं आहे, तिथंही ना व्यवस्थित असं बघून टीप मारायची, कारण काय होतं कापड असं खेचलं जातं किंवा डबल टीप बसते आणि तिथं चुनी येते. तर बघा आपला व्यवस्थित असा ब्लाऊज रेडी झालेला आहे, कॉलर पण जॉईन करून झालेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली ना फिटिंग राहिलेली आहे. फिटिंग नंतर केली आधी केली तरी चालते, त्याचा काही विषय नाही. आपल्याला ना आता काजा करायच्या होत्या, तर काजाबरोबर मधोमध आखून घ्यायच्यात आणि मग आहे ना अशा टीप मारून घ्यायची डबल.
टीप बारीक ठेवून. तर आपल्या काजा पण तयार झाल्या लगेचच. तर आता आहे ना काजा बघू शकता कशा झाल्या. तर आपली ना फिटिंग राहिलेली आहे. फिटिंग आधी केली आणि नंतर केली तरी चालते, त्याचं काहीच म्हणजे टेन्शन नाही आहे. तर आपला दंडघेर मोजून घ्यायचा, मुंढा व्यवस्थित मोजून घ्यायचा आणि नंतर छाती घेर आणि नंतर कमर घेर. तर बघा आपलं व्यवस्थित आलेलं आहे आणि आपली जी टीप आहे ती सुद्धा अगदी सरळ आलेली आहे. तर अशा पद्धतीने जर आपण मार्जिन घेतलं ना किंवा कट केला ना ब्लाऊज तर शिवताना काही अडचण येत नाही. तर सेम 2 ते 3 टिपा मारून घ्यायच्या, 3च टिपा शक्यतो मारतो आपण. आता दुसऱ्या बाजूला पण सेम तशीच फिटिंग करून घ्यायची आपल्याला. तर व्हिडिओ कसा वाटला आणि ब्लाऊज फिटिंग आणि फिनिशिंगमध्ये कसा शिवायचा ते तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ब्लाऊज बघू शकता तुम्ही अंगात कसा बसतोय, कसा वाटतोय, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.